जय सद्गुरू फ्रेंड्स, आज आपण करणार आहोत तांदूळशाची भाजी आणि ही तांदूळशाची भाजी मी नीट करून घेतलेली आहे आणि आता याला आपण धुवून टाकणार आहोत आणि यासाठी आपल्याला लसूण लागणार आहे. आपण 8 ते 10 पाकळ्या लसूण घेतलेल्या आहेत अशा पद्धतीने आणि यामध्ये मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे मी लसूण बारीक करणार आहे आणि मग आपली भाजीला सुरुवात करणार आहे मी करण्यासाठी. आपण यामध्ये पाणी ओतून घेतलेले आहे. आता ह्याला स्वच्छ धुतलेलं आहे. यामधली माती सगळी विरघळून जाते आणि निघून जाते. आता आपल्याला तव्यात तेल ओतून घ्यायचं आहे. तव्यामध्ये तेल टाकून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये जिरेची आणि लसणाची फोडणी देणार आहोत. यामध्ये आता आपण भाजी टाकून घेणार आहोत तांदूळशाची. यामध्ये आता मीठ टाकून घेणार आहोत. चवीनुसार मीठ टाकणार आहोत. चटणी पण टाकून घेणार आहोत. चटणी मीठ टाकून घेतलेली आहे. आता याला हलवून घेणार आहोत आपण. आपण भाजीला व्यवस्थित हलवून घेतलेला आहे आणि भाजी आपली शिजत आलेली आहे. यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. अशा पद्धतीने आपण कूट घातलेले आहे. अशा पद्धतीने हलवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, खूप छान झालेली आहे. कशी वाटली आपली तांदूळशाची भाजी? लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका, सबस्क्राईब करा. Thank you.